महाराष्ट्र स्टेट इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या ताब्यात असलेल्या आंबेनळी घाटाच्या तीव्र वळण उतारावर शनिवारी पहाटे सांगली जिल्ह्यातील अंकलखोप येथून आलेल्या पिकअप जीप कलंडून अपघात झाला. यामध्ये शिवतीर्थ गडकिल्ले धारातीर्थ मोहिमेतील सोळा धारकरी जखमी झाले. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यात अंकलखोप गावात राहणारे सोळा धारकरी पिकअप जीपने श्री शिवछत्रपती प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या श्रीमान शिवराजधानी रायगड धारातीर्थ गडकोट मोहिमेत सहभागी होण्यासाठी पोलादपूर तालुक्यातील उमरठ येथे निघाले होते. पोलादपूर तालुक्यातील आंबेनळी घाटामध्ये प्रतापगड बाजूने येताना तीव्र वळण उताराच्या रस्त्यावर कुंभळवणे फाट्यालगत त्यांच्या पिकअप जीपने रस्त्याच्या संरक्षण कठड्याला धडक दिली आणि पिकअप जीप रस्त्यालगत कलंडली. यावेळी ग्रामस्थांनी तातडीने धारकऱ्यांना वाहनांनी तसेच ॲम्ब्युलन्सने पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात पाठवले. डॉक्टर सलागरे व अन्य परिचारिकांनी तातडीने उपचार करून अपघातग्रस्तांना महाड ट्रॉमा केअर सेंटर आणि माणगाव उपजिल्हा रुग्णालयात पुढील उपचारासाठी पाठवले. महाड ट्रॉमा केअर सेंटरमध्ये मंत्री नामदार भरत गोगावले यांनी रुग्णांची आस्थापूर्वक चौकशी केली.
मी तानाजी हरिभाऊ जाधव, ग्रामस्थ, अ, कापडे खुर्द, कुंभळवणे गाव इथला उपसरपंच आहे. तर अ, ही घटना घडली तिथून कमीत कमी पन्नास साठ मीटरवरती माझा हॉटेल आहे. तर ते गाडी पलटी झाल्यामुळं आम्ही धावत सगळे गेलो. आमचे सहकारी पण होते तिथं. आम्ही तिथे गेल्यानंतर बघतो तर गाडी पलटी होती. पाच सहा माणसं अशी बाहेर बसली होती. त्यांना आम्ही बाजूला वगैरे केले. काय जखमी होते, काय असे अ, डोक्याला हात लावून बसले होते. त्यामध्ये एक व्यक्ती जरा जास्त गंभीर होता. आमचे सहकारी गाडी म्हण गाडीवाले वगैरे आम्ही काही लोकांना गाडीत परत पोलादपूर हॉस्पिटलला पड प पाठवले. ॲम्ब्युलन्स पण काय आल्या, त्यांनी पण अ, बऱ्यापैकी सहकार्य केलं. मग तिथून पुढं आम्ही म्हणजे जागेवरतीच होतो.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.